कल्याणमध्ये लहानगीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या झाल्याची घटना घडलेली. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या विशाल गवळीने आपल्या बायकोच्या मदतीने लहानगीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर गुन्हा करून आपल्या सासूरवाडीला म्हणजे बुलढाण्याला पळून गेलेल्या विशाल गवळीला शेगावमधून ताब्यात घेतलं गेलं. त्याची पत्नी साक्षी गवळीलाही ताब्यात घेतलं गेलं. त्यानंतर त्याची रवानगी पोलीस ठाण्यात करण्यात आली. 13 वर्षाच्या लहानगीवर अत्याचार केलेल्या गवळीला कोळशेवाडी पोलिसांनी प्रचंड पोलीस बंदोबस्तात कल्याण न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं त्याला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. अटकेत असलेल्या विशालची बायको साक्षीला विशालबरोबर न्यायालयात नेलं जाणार होतं, पण तिने पोलिसांना आपल्याला त्याच्यासमोर न नेण्याची विनंती केल्याची माहिती समोर आली आहे. मी विशालसमोर गेले तर तो मलाही मारून टाकेल असं सांगत तिने पोलिसांना त्याच्यासमोर न नेण्याची विनंती केली. म्हणून तिला महिला पोलिसांसोबत स्वतंत्रपणे न्यायालयात हजर केलं गेलं. मी त्याला गुन्ह्यात साथ द्यायला नकार दिला असता तर त्याने त्या मुलीबरोबर मलाही मारून टाकलं असतं, म्हणूनच नाईलाजाने मी त्याला साथ दिली असं साक्षी गवळीने तिच्या जबाबात म्हटलंय. साक्षी गवळी बँकेत नोकरी करते. विशालने 13 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केली. त्यावेळी साक्षी घरात नव्हती. ती कामावरून घरी आल्यावर विशालने तिला घडलेला प्रकार सांगितला. त्यावेळी घरात अनेक ठिकाणी रक्ताचे डाग होते. साक्षीने ते पुसून घेतले. विशालसोबत तिने मुलीचा मृतदेह एका बॅगमध्ये भरला. मग दोघांनी मिळून बॅग एका रिक्षात टाकली. त्यांनी बॅग बापगाव परिसरात फेकून दिली. त्यानंतर विशाल पहिले बारमध्ये जाऊन दारू प्यायला आणि त्यानंतर दादर गाठून शेगावला निघून गेला. दरम्यानच्या काळात घराबाहेर असलेले रक्ताचे डाग दोघंही पुसायला विसरले आणि त्यामुळेच त्यांच्यापर्यंत पोहोचायला पोलिसांना मदत झाली. विशाल गवळी अटक टाळण्यासाठी शेगावला पळाला होता. साक्षीच्या माहेरी गेला होता. पोलिसांपासून लपण्यासाठी त्यानं वेषांतर केलं होतं. पण वेषांतर करून बाहेर पडत असतानाच त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेण्याआधीच साक्षीने गुन्ह्याची कबुली दिली होती. त्यामुळे पोलिसांना तातडीने पुढची कारवाई करणं शक्य झालं. त्याच्या विरोधात याआधीच 6 गुन्हे दाखल आहेत. तसंच याआधी त्याला तडीपारही केलं होतं. विशाल गवळी याच्यावर 2 विनयभंग, मुलांवर लैंगिक अत्याचार, 2 मारामारी आणि एक जबरी गुन्हा दाखल आहे असं काही मीडिया रिपोर्ट्समध्ये म्हटलं गेलंय. याआधी त्याची 2 लग्न झाली होती. साक्षी म्हणजे त्याच्या तिसऱ्या बायकोबरोबर तो राहत होता असंही समोर आलंय. आता या प्रकरणात आणखीन काय अपडेट समोर येतात हे पाहण्यासारखं असेल. आम्ही त्या तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.